जय महाराष्ट्र. हे नेमकं प्रकरण असं आहे की जन आंदोलनाचा आज जरी शिवसेनेने इशारा दिला असेल तर गेल्या 2 वर्षापासून शिवसेना सातत्यानं या कामाच्या संदर्भात पाठपुरावा करत आहे. मी गेल्या अनेक दिवसापासून संभाजी ब्रिगेडला सोबत घेऊन आमच्या शिवसैनिकांनी हे काम बंद पाडलेलं आहे. हे एवढं चालू असताना इथला राजकीय कोणताच पुढारी या प्रश्नावर बरं शब्द काढत नाही. म्हणून मी या ठिकाणी स्पष्टपणे सांगू शकतो की आज तारखेपर्यंत संबंधित मनार प्रकल्प बाळू येथून जे पाणी उदगीरच्या 129 गावाला जाते, 91 गावं उदगीर तालुक्याचे आहेत आणि 38 गावं हे जळकोटचे आहेत. असे असताना तिथले स्थानिक पुढारी आणि त्यातल्या त्यात कंधार तालुक्यातले पुढारी यांनी आज तारखेपर्यंत कुठली भूमिका घेतली नाही. आणि आज अंतेश्वरचं पाणी जात आहे, अंतेश्वरचं पाणी देखील गेलं नाही पाहिजे या मताचे आम्ही आहोत. पण आज कंधार लोहा तालुक्यामध्ये अशी परिस्थिती झालेली आहे, धरण उशाला आणि कोरड घशाला. आज कंधार लोहा तालुक्यामध्ये तीव्र पाणी टंचाई आहे आणि बाजूच्या म्हणजे कंधार तालुक्यातल्याच जे मुख्य मतदार मतदारसंघामध्ये जरी गावं असली पेटोडा सर्कल आणि कुरुळा सर्कल मध्ये, तर तिथं तीव्र पाणी टंचाई आहे. असे असताना देखील कोणताच राजकीय पुढारी तिथं भर शब्द काढत नाही. त्यामुळं हे राजकारणी जे आहेत, हे सत्तेतले जे लोक आहेत, ते फक्त जनतेची दिशाभूल करत आहेत असा आमचा शिवसेनेचा आरोपच नाही, तर आज तारखेपर्यंत त्यांनी त्यांच्यावर कुठं वाच्यता केली त्यांनी सांगावं. हे जनतेची सरळ सरळ दिशाभूल करत आहेत, यांना जनतेचं काही देणं घेणं नाही. या इथल्या सत्ताधाऱ्यामध्ये एकच भ्रम आहे की पैशाच्या जीवावर आपण निवडणुका लढू शकतो, शेतकरी मेले काय जनता मेली काय, ह्याला कुठलंच काही देणं घेणं नाही. आणि आज तारखेपर्यंत तीच परिस्थिती आहे. पिण्याच्या पाण्यासाठी शिवसेनेचा देखील विरोध नाही. आमचं स्पष्ट म्हणणं आहे की सदरील योजना ही मनार प्रकल्पाहून जाणारी योजना ही जवळपास 850 कोटी रुपयाची योजना आहे. लातूरच्या मांजरा खोऱ्यामध्ये पाणी उपलब्ध आहे, लेंडी प्रकल्प प्रस्तावित आहे. हे जर पैसे तिथं वापरले असते तर त्याला पाणी साठा उपलब्ध झाला असताना, पण कंधार लोहा तालुक्याचं वाळवंट करून जर पाणी तिकडे घेत असेल त्याला शिवसेनेचा विरोध आहे. आणि हे एवढं होत असताना मी तर या ठिकाणी स्पष्ट सांगतो की हे सत्तेतले राजकीय लोक कमिशनसाठी कंधार लोहा तालुक्याच्या जनतेची दिशाभूल करून यांना देशोधडीला लावण्याचं काम करत आहे. याबद्दलचं आमचं स्पष्ट मत आहे की आज केंद्रामध्ये भाजपची सत्ता आहे, त्याच्यामध्ये राष्ट्रवादी आहे, महाराष्ट्रामध्ये जे घटक पक्ष आहेत ते पण आहेत आणि महाराष्ट्रामध्ये युतीचं सरकार आहे. आज हे भांडून घेत आहेत हे ह्यांचं सोंग आहे सगळ्याच. कारण इथं भांडून घेण्यापेक्षा तुम्हाला एक मुद्दा आठवला म्हणून सांगतो, गेल्या अनेक दिवसापासून कैलासवासी शंकरराव चव्हाण यांनी कुरुळा सर्कलला लिंबोटी धरणाचं पाणी आणू असा शब्द दिला. त्याच्यानंतर त्यांच्या पक्षात अशोक चव्हाण यांनी देखील अनेक निवडणुका जिंकल्या कुरुळ्यामध्ये की पाणी पाजवतो म्हणून, पण आज तारखेपर्यंत कोणतीच व्यवस्था केली नाही. यांचं कारणच एक आहे की आमचं स्पष्ट मत आहे, तुम्ही इथं ढोंग करण्यापेक्षा कुणाची ताकद किती आहे. अशोक चव्हाण हे माजी मुख्यमंत्री राहिले आहेत, आज ते खासदार आहेत, इथं आमदार राष्ट्रवादीचा आहे, स्थानिक पुढारी हे गेल्या विरोधी पक्षात असेल, आज ते भाजपामध्ये आहेत. त्यांनी सत्तेतील मुख्यमंत्री, पंतप्रधान, उपमुख्यमंत्री यांना जाऊन भेटून हा प्रश्न जनतेचा मार्गी लावावा, इथं सोंग करायची आवश्यकताच नाही ना.
त्यानंतर मग तुम्ही जन आंदोलन उभं करणार आहात?
100% आम्ही गेल्या 2 वर्षापासून करत आहोत. आता पाठपुरावा चालू आहे आणि संबंधित महामार्ग ऑफिसनं पोलीस प्रशासनाला देखील पत्रक काढलेलं आहे की संबंधितावर गुन्हे दाखल करा गुत्तेदारावर. ते सध्या मी पत्रक तुम्हाला देतो.
आता सध्या तुम्ही हे सगळी कुठली कुठली प्रोसेस चालू केली, नेमकं याच्यानंतर काय काय करणार आहात?
आज तारखेपर्यंत आपण महामार्ग ऑफिसचं संबंधित ठेकेदारानं परमिशन घेतलेलं नाही. मी बारूच्या धरणाविषयी बोलतोय, घेतलं नाही. दुसरी गोष्ट, सेंटरपासून 14 मीटरवर खोदकाम केलं पाहिजे, ते देखील केलं नाही. कुण्या शेतकऱ्याची परमिशन घेतली नाही. सदा अंधाधुंदी कारभार चालू आहे आणि त्यांचा पाठपुरावा चालू आहे. पण येत्या काळात या सत्ताधाऱ्याने जनतेची दिशाभूल थांबवून जर यांच्यावर मार्ग काढला नाही तर शिवसेना, संभाजी ब्रिगेड आणि शेतकरी आणि जनतेला सोबत घेऊन आम्ही स्वतः आंदोलन तर करणारच आहोत, पण केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. पण यांची जागा दाखवल्याशिवाय जनता या सत्ताधाऱ्यांना जागा दाखवेल म्हणजे दाखवेलच. जनता काही दूधखोरी नाही. यांनी डोक्यातला भरम काढून टाकावा की आम्ही जनतेला इतके दिवस फसून आम्ही सत्तेमध्ये आहोत, पण येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जनता याला जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
खरी बातमी, परखड सत्य. पाहत रहा Rajmudra News Live.